दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मोबाईल नंबर दिला नाही म्हणून महिलेवर चाकून वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला वडगाव पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना कान्हे फाटा येथे घडली आहे. या प्रकरणी जखमी लक्ष्मी माताप्रसाद वाल्मिकी यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी संतोष लगली याला अटक करण्यात आली आहे. वडगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील फिर्यादी आणि आरोपी हे कान्हे येथील एका कंपनीत कॅन्टीनमध्ये एकत्र काम करतात. आरोपी फिर्यादीकडे तिचा मोबाईल नंबर वारंवार मागत होता, परंतु फिर्यादीने त्यास नकार दिला होता. याचा राग मनात धरून सोमवारी सकाळी आठ वाजता आरोपीने फिर्यादीच्या पोटात चाकू भोसकून तिला जीवे मारण्याच्या उद्देशानं जखमी केलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.